नमस्कार मित्रांनो, श्रीदेवी सातेरी देवी बिळवस. तर या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे म्हणजे हे सातेरी देवीचं मंदिर एक जलमंदिर आहे. मंदिराच्या भोवती पूर्ण पाण्याचा वेढा आहे. या अनोख्या मंदिराचा आज वार्षिक जत्रोत्सव आहे. तर या जत्रोत्सवाचा पूर्णपणे व्हिडिओ जो आहे तो माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी आज आपण घेऊन येणार आहोत. तर
गाडी क्रमांक त्र्याहत्तर त्रेचाळीस ही गाडी मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यावर आहे. कृपया ज्या वाहन चालकांनी ही गाडी पार्किंग केलेली आहे त्या गाडीमुळे येणाऱ्या वाहनांना अजूनही अडथळा निर्माण होत आहे. गाडी क्रमांक त्र्याहत्तर त्रे त्रेचाळीस ही गाडी अडथळा निर्माण करणारी अशी गाडी पार्किंग केलेली आहे. ज्या वाहन चालकाची ही गाडी असेल त्यांनी ताबडतोब ती आणि जेणेकरून या गाडीमुळे ट्रॅफिक जाम झालेला आहे असं या ठिकाणी सांगितले जाते. गाडी क्रमांक त्र्याहत्तर ज्या कोणाची ज्या कोणाची गाडी असेल त्यांनी ही गाडी ताबडतोब बाजूला काढायची आहे. गाडी क्रमांक त्र्याहत्तर त्रेचाळीस ही गाडी ज्या चालकाची असेल त्यांनी ताबडतोब ही गाडी बाजूला काढा. सुरक्षित पार्किंगच्या ठिकाणी ही गाडी पार्किंग करायची आहे. वाहन चालकांनी काळजी घ्यायची आहे. धन्यवाद. मंदिराकडे जो आलेला रस्ता आहे त्या रस्त्यावर त्रेचाळीस ही गाडी पार्किंग सुरुवात होणार आहे. त्यामुळे रांग पूर्णपणे थांबवण्यात येणार आहे. धार्मिक काम होईपर्यंत. धार्मिक काम झाल्यानंतर पुन्हा रांग चालू केली जाईल, दर्शन दिले जाईल, याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी सकाळपासून आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यात भक्तसेवा माळ्याची गाडी कर्मचारी प्रदीप परब उपस्थित होते, तरी त्वरित गाडी बाजूला करायची आहे.
आहे.
या कुणाची गाडी असेल त्या वाहन चालकांनी ताबडतोब या दर्शन आता बंद करण्यात येणार आहे, याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे. ज्या वाहन चालकाची ही गाडी आहे त्या गाडीमुळे बरंचसं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. वाहनांची रांग खूप.
तोपर्यंत एकेरी वाहतूक चालू राहणार आहे, त्याची कृपया नोंद घ्यायची आहे. सन्माननीय बंडू मार्कर आणि सर्व सहकारी या ठिकाणी कक्षामध्ये येत आहे. माध्यमातून आतापर्यंत पूर्ण वेळ उभं राहून त्यांनी धन्यवाद. त्याचप्रमाणे मालवणचे पोलीस.
मित्रांनो पाहू शकता किती चिखलमय वाट आहे, तरी पण गावकरी आणि जे मानकरी आहे ते हा जो प्रसाद दाखवण्याचा जो कार्यक्रम असतो तो महत्त्वपूर्ण विधी पार पाडत आहे. आणि त्यांची जी जुनी परंपरा आहे त्या परंपरेत ते खंड पडू देत नाही. मित्रांनो समोर दिसतंय ते सातेरी देवीचं मंदिर आहे. अजून बराच लांब आहे. जवळजवळ या चिखलातून साधारण एक पाचशे किलोमीटरचं अंतर आहे, तेवढं चिखलातून चालत जावं लागतं. मित्रांनो समोर जे दिसतंय ते श्रीदेवी सातेरी जलमंदिर आहे. तर हे जवळजवळ प्रसाद दाखवण्याच्या स्पॉटपासून पाचशे मीटरवर आहे. जातानाचा मा प्रसाद दाखवतानाचा जो मार्ग आहे तो वेगळा असतो आणि त्याच्यानंतर फिरून मंदिरात परत येण्याचा मार्ग हा वेगळा असतो, तो शेतीतून आहे. तुम्ही पाहू शकता इथे सर्व शेतीत चिखल आहे, त्या चिखलातूनच सर्व येथील जे बिळवस गावातील गावकरी मानकरी हे तशीच वाट काढून चालत आहेत. फायनली ही चिखलाची वाट ही संपलेली आहे आणि चांगली वाट आता सापडलेली आहे.
पण नाही मित्रांनो, संपलेली नाही, पुन्हा एकदा चिखल भेटलेला आहे शेतीतला. हा बघा, पाहू शकता समोर मंदिर दिसतंय. शेतीतून चालायला पण जीवावर येत आहे, पण नाविलाज आहे, कारण दुसरी वाटच नाहीये. त्याच्यामुळे नाविलाजानं आपल्याला शेतीत उडवत चालावं लागत आहे, कारण बांधारे जे आहे ते पण नरम झालेले आहे. पायऱ्या पायऱ्यांची शेती असल्यामुळे आपण त्या बांधाऱ्यावर घसरून पडू शकतो. पाहू शकता एक बाजू उंच आहे, एक बाजू सकल आहे. अगदी काही वेळातच आपण पोहोचणार आहोत तिथे. मित्रांनो फायनली प्रसादाचा जो घडा आहे तो मंदिराकडे पोहोचलेला आहे. सर्वजण आम्ही चालत आलेलो आहे प्रसादाच्या घड्यासोबत. मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो आतापर्यंत कुठच्याही व्हिडिओ चॅनेलवर किंवा यूट्यूबवर कुठच्या माध्यमाद्वारे दाखवला झाला गेलेला नाही आहे. अतिशय एक्सक्लुझिव्ह असा हा व्हिडिओ आहे, पाहू शकता. मित्रांनो पुन्हा एकदा आपण मंदिरात आलेलो आहोत. मित्रांनो आता हा समोर दिसतोय ना तो प्रसादाचा घडा आहे, देवी समोर ठेवलेला आहे. मित्रांनो समोर दिसतोय तो प्रसादाचा घडा आहे आणि ही आपली सातेरी देवी. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असलास तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.